उस्मानाबाद जिल्ह्यातल्या एकवीस वर्षांच्या I T इंजिनियरला गुगलकडून वर्षाला पासष्ट लाख तर सॅमसंगकडून पंच्याऐंशी लाखांची ऑफर. पिंपरी चिंचवडमध्ये चार वर्षांच्या बालिकेचा मृतदेह आढळला, बलात्कार करून गळा दाबल्याचा संशय. रायगडमधल्या उरणमध्ये भारत पेट्रोलियमचे बेहिशोबी आठ हजार सहाशे पंचावन्न एलपीजी सिलेंडर जप्त. उस्मानाबाद जिल्ह्यातील एकवीस वर्षांच्या सुजितला एका वर्षासाठी गुगलने पासष्ट लाख तर सॅमसंगने पंच्याऐंशी लाख रुपये पगाराची ऑफर दिली आहे. सुजित तेरखडा नावाच्या छोट्याशा गावात जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलाय. मात्र फेसबुकच्या एका सिक्रेट मिशनसाठी सुजितनं झुकरबर्ग सोबत त्याच्याच शेजारच्या डेस्कवरती काम केलंय. सुजितने एकाच दिवशी विक्रमी एकोणीस मुलाखती दिल्या. फेसबुक आणि गोल्डमन सॅच या कंपन्यांनी सुजितला रिजेक्ट केलंय, पण सुजितसाठी गुगल आणि सॅमसंगमध्ये स्पर्धा होती. वर्षाला केवळ सहाच सिलेंडर सबसिडीतून देण्याच्या निर्णयानं नागरिक हैराण झालेत. तर दुसरीकडे रायगडमधल्या उरणमध्ये भारत पेट्रोलियमचे आठ हजार सहाशे पंचावन्न सिलेंडर्स बेहिशेबी असल्याचं निष्पन्न झालंय. अन्न व नागरी पुरवठा विभागानं टाकलेल्या या धाडीमध्ये ही बाब उघड झाली आहे. या संदर्भात भारत पेट्रोलियमच्या विरोधात उरण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपुरात उद्यापासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या चहापानावरती विरोधकांनी बहिष्कार टाकलाय. एवढंच नाही तर सरकारच्या श्वेतपत्रिकेच्या पार्श्वभूमीवरती विरोधकांनी सिंचनाची काळी पत्रिकाही जाहीर केली आहे. युतीनं सिंचनावरती काळी पत्रिका काढली आहे. नागपुरात आज शेतकरी संघटनेनं मुख्यमंत्र्यांच्या घरावरती मोर्चा काढला. शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी केलेल्या ठिय्या आंदोलनाची मुख्यमंत्र्यांनी दखल न घेतल्यानं हा मोर्चा काढण्यात आला. शरद जोशींच्या अध्यक्षतेखाली सुमारे पाचशे शेतकरी मोर्चात सहभागी झाले. कापसाला योग्य भाव मिळावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. दक्षिण भारतात भाजपचं पहिलं सरकार स्थापन करणारे कर्नाटकचे मुख्यमंत्री येडियुरप्पा यांनी आज हावेरीत शक्ती प्रदर्शन केलं. जर भाजपमध्ये हिंमत असेल तर माझ्या विरोधात तसेच माझा मुलगा खासदार राघवेंद्र याच्या विरोधात कारवाई करून दाखवावी, असं आव्हानही येडियुरप्पा यांनी दिलं. येडियुरप्पा यांनी मागील महिन्यात भाजपला रामराम करून नव्या पक्षाच्या स्थापनेची घोषणा केली होती.